आपण नागपुरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या इतवारी परिसरात आहोत आणि हा इतवारीतील खापरीपुरा आहे. आज सकाळी पहाटेच्या सुमारास या माझ्या मागील बिल्डिंगमध्ये भीषण आग लागली होती आणि या आगीत एका मुलीचा, 14 वर्षीय मुलीचा होरपळून मृत्यू झाला. तर पती पत्नी प्रवीण बागडे आणि त्यांची पत्नी प्रीती बागडे आणि त्यांचा मुलगा जो आहे असे तिघं लोक गंभीर जखमी आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे इथे अत्तरच्या बॉटल आणि प्लास्टिक जे आहे ते वेगळं करण्याचं काम सुरू आहे. हे रेणुका नॉवेल्टीज म्हणून शॉप आहे आणि या शॉपमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं सांगण्यात येत आहे. आज सकाळी पहाटेच्या सुमारास ही आग लागली आणि हे अत्तरचं शॉप होतं. इथे मोठ्या प्रमाणात प्लास्टिक सुद्धा ठेवण्यात आलं होतं आणि प्लास्टिक असल्यामुळे आगीने रौद्र रूप धारण करून इथे भीषण आग लागली. पहाटेची वेळ होती, सगळे गाढ झोपेत झोपले होते आणि याच वेळेस जे आहे ते भीषण आग लागली. झोपेत असताना घरातील एकाला जाग आला आणि आरडाओरड करताच नागरिकांनी, आजूबाजूच्या लोकांनी मदत करून अग्निशमन दलाला बोलवलं. अग्निशमन दलाच्या 8 गाड्या घटनास्थळी आल्यानंतर आग आटोक्यात आणण्यात आली आणि या आगीत 4 लोक होरपळले आहे. एकाचा मृत्यू झाला तर तिघे गंभीर जखमी आहे. त्यांना नागपुरातील खाजगी रुग्णालयात त्यांचा उपचार सुरू आहे आणि ते गंभीर जखमी आहेत. आपण बघू शकता कशा प्रकारे इथे प्लास्टिक आणि अत्तरच्या बॉटल ज्या आहेत त्या वेगळं करण्याचं काम सुरू आहे. इथे अनेक नागरिक सुद्धा आहे. आणि काही वर्षापूर्वी जे प्रवीण बागडे आहे त्यांनी हे त्यांचा तळमजला जो आहे तो रेणुका नॉवेल्टीज च्या शॉप मालकाला विकला होता आणि याच दुकानात ही जी आहे भीषण आग लागली. आग एवढी रौद्र होती की तळमजल्याची आग वरती वरच्या मजल्यावर गेली आणि या आगीत 4 लोक होरपडले. आपल्यासोबत काही नागरिक आहे, आपण त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगणार दादा, इथे सकाळी आग लागली, तुम्ही काय सांग, सकाळी आग लागली, तुम्ही प्रत्यक्षदर्शी आहात का? कशा प्रकारची ती आग होती? अच्छा, हे नव्हते. काय सांगाल, ही कशा प्रकारे आग लागली, किती वाजताची घटना आहे?
ते काय सर्किट झाला म्हणते, शॉर्ट सर्किट झाला म्हणे. पहिले मधातल्या दुकानात लागली, मग तिकडे मागे झाली, मग समोरच्या दुकानात लागली.
किती वाजताची घटना आहे?
3:30च्या जवळपास झालं. आम्हाला 4:30 वाजता माहीत झालं.
कशा प्रकारे हे खूप आतमधला परिसर आहे, अग्निशमन दलाच्या गाड्या येण्यासाठी किती त्रास सहन करावा लागला? काय तोपर्यंत जी आग आहे ती तिने रौद्र रूप धारण करून गंभीर जखमी झाले होते?
हो, तरी अर्धा तास पाऊण तास लागला त्या गाडी यायला, पाण्याची गाडी यायला. त्यानंतर पेटून जास्त झालं होतं.
कशा प्रकारे त्यांनी जे आगीत होरपडले होते त्यांना कशा प्रकारे रेस्क्यू करण्यात आलं?
ते सीडी लावली होती आणि वरतून रेस्क्यू केलं त्याला.
मुलीचा मृत्यू झाला आहे आणि ते गंभीर
ते बाथरूममध्ये लपली होती, ते ब्लॉक होती ते ना, वरतून निघता आलं नाही तिला. मग ते बाथरूमचे ते दारं वगैरे होते ना, ते पूर्ण वितळून गेले ते, त्यामुळे त्या दम घुटून गेले.
ती स्वतः बाथरूम मध्ये बंद झाली होती?
हो, ते स्वतः म्हणजे आतमध्ये वाचायला हिशोबाने ती चालली गेली आतमध्ये.
ती वॉशरूमला गेली होती आणि ते प्लास्टिक वितळल्यामुळे बाथरूममध्ये तिचा दम घुटून मृत्यू झाला असं काही लोक सांगतायत. आपल्यासोबत पुन्हा काही लोक आहेत. काय सांगणार, काय माहिती आहे तुम्हाला याबद्दल?
मला तर काही माहीत नव्हतं म्हणा, पण आता मला 11 वाजता सगळ्या गोष्टी माहीत झाल्या. पण असं म्हणत आहे की तिथे शॉर्ट सर्किट झालेलं आहे. पण आता जे हॉस्पिटलमध्ये आहे त्यांना आता कशी प्रकृती त्यांचीवाली ते माहीत नाही आता.
एकंदरीतच शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली आणि आपण बघू शकतो इथे लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे. या आधी सुद्धा या इतवारी बाजारपेठेत 10 ऑक्टोबरला एका शॉपमध्ये भीषण आग लागली होती, लोहाओळीत ती आग लागली होती आणि तिथेही कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालं होतं. आपण बघू शकतो आता इथे कशा प्रकारे प्लास्टिक आणि अत्तरच्या बॉटल ज्या आहे ते वेगळ्या करण्याचं काम सुरू आहे आणि इथे पंचनामाची प्रक्रिया सुद्धा सुरू आहे. आपण बघतो की कशा प्रकारे नागरिक इथे उपस्थित आहे आणि रोष व्यक्त करत आहे कुठे ना कुठे. पुन्हा काही लोक आहेत आपल्यासोबत, आपण बोलण्याचा प्रयत्न करू त्यांच्यासोबत. त्यांना आवाज द्या तर. ज्या शॉपमध्ये आग लागली होती त्या शॉपमध्ये काम करणारे काही लोक आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याही सोबत बोलणार आहोत. काय सांगाल, कशा प्रकारे आग लागली, किती नुकसान झालं?
50 लाख रुपये नुकसान झालं आमचं. सकाळी शॉर्ट सर्किट आग लागली. पुरा माल बघितला तुम्ही, पुरा जळला. डिओ, परफ्यूम पासून हर वस्तू जी पुरी जळत आहे.
काय काय होतं शॉपमध्ये?
डिओ होता, परफ्यूम होता, बॉडी लोशन होता, पावडर होता आणि कमसे कम 40-50 लाख रुपयांचं नुकसान झालं आमचं.
आणि यामध्ये चप्पल आणि प्लास्टिक पण मोठ्या प्रमाणात.
त्यांच्या वेगळा होता, त्यांच्या वरती आहे, आमच्या खाली आहे. आमच्या गोडाऊन हा इथं आहे ना, चप्पलच्या तिकडे आणि त्याच्या वरती त्याच्या ह्याच्या.
आपण बघू शकतो की इथे जे आहे परफ्यूमचं दुकान आणि चप्पलच्या दोन्ही दुकानात आग लागली आणि प्लास्टिकमुळे आगीने रौद्र रूप धारण करून जी ही घटना आहे ते आज पहाटेच्या सुमारास घडलेली आहे. आपल्यासोबत काही प्रत्यक्षदर्शी सुद्धा आहे, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. ताई, काय सांगाल, जेव्हा ही नेमकी आग लागली तेव्हा तुम्ही होता काय, कशा प्रकारे ही घटना घडली?
आम्ही झोपलो होतो, आम्हाला थोडासा आवाज आला ओरडाओरडीचा, तर आम्ही बघितलं आमच्या घरातून, तर आम्हाला आग दिसली प्रत्यक्ष. आम्ही खाली उतरलो तसंच तो मुलगा वर आला, त्यांचा जो लहान मुलगा होता. जेव्हा वेळेस आम्ही खाली उतरलो तो वर आला, बट त्यांनी एवढं नाही सांगितलं की ताई बाथरूमला आहे. म्हणजे त्यालाच प्रत्यक्ष माहीत नव्हतं हे गोष्ट, त्यांनाही माहीत नव्हतं फॅमिलीला की मुलगी बाथरूममध्ये आहे. तर.
लोक आहेत आपल्यासोबत. कशा प्रकारे ही आग लागली होती, किती वाजताची घटना आहे, तुम्ही जागे होतात का त्यावेळेस?
नाही, जागे तर नव्हतो, पण 3:30 वाजताच्या दरम्यान आग लागलेली आहे आणि 4 वाजता मी आलो खालती तर बघितलं आग खूप जास्त होती. ते खालती उतरूच नव्हतं शकत. आम्ही टॅरिसवर गेलो दुसऱ्या रस्त्याने त्यांना बघायसाठी, तर ते पण आपलं आम्हाला जायसाठी पर्याय नव्हता काहीच, कारण खूप जास्त धुवा होता तिथे.
अग्निशमन विभागाच्या पथकाने कशा प्रकारे ही कारवाई केली, कसं रेस्क्यू केलं?
त्यांनी केली मदत, त्यांनीच काढलं तिथून. वहिनीला काढलं आमचा शिडीनी आणि भाऊला आणि ताईला त्या खिडकीच्या दरिया आम्ही काढलं ते.
कसे किती जळले आहेत ते आणि मुलीचा जागीच मृत्यू झाला का, काय सांगा?
जळले वगैरे काहीच नाही आहे. ते ते बाल्कनीमध्ये होते म्हणून सेफ होते दोघं जण. बाकी मुलगी आजारी झाली.
तिचा मृत्यू झाला?
हा.
बाथरूम मध्ये जे आहे तिचा होरपळून मृत्यू झाला. बाकी लोक जे आहे बाल्कनीत होतं असं सांगण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन रोशन बोकळेसह स्वीटी कांद्रीकर, VKB news, Nagpur.